नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर जरा व्हिडिओ बनवायचे तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी ह्या पाहिजेच असतात. त्याच्यामध्ये मग माईक, कॅमेरा किंवा एक स्टँड अशा गोष्टी आपल्याला पाहिजेच असतात. आज आपण जे माईक वापरत आहे, ग्रीनारोचा माईक आपण वापरत आहोत, त्याची अनबॉक्सिंग आपण करणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता हे जो आपण फ्लिपकार्टवरून बुक केलेला आहे, हे मी ऑफरमध्ये घेतलेला होता. ह्यो जो माईक आहे ह्यो 2500 ते 2600 रुपयाची ऑनलाईन प्राईज आहे, परंतु मी ऑफरमध्ये ह्यो फक्त 2100 रुपये घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की असा एक बॉक्स असतो, अनबॉक्सिंग करायच्या टायमाला असं एक त्या खोकड्यामध्ये एक बॉक्स येत असतो आणि हा बॉक्स फक्त असा असतो. आणि याच्यामध्ये हे समजा एक तुम्हाला मोबाईलला लावायला एक अशी अटॅच पिन असते आणि ह्या अशी दोन माईक असतात, एक इथं लावलेला आहे मी आणि एक ह्या असा माईक असतो. आणि हा माईक चालू करायच्या टायमाला इथे एक सिंगल बटन दिलेलं आहे. हा बटन तुम्ही दाबून लगजग लगजग होत असतो, याचा सिग्नल देत असतो. नंतर आपल्या मोबाईलमध्ये सेटिंगमध्ये जाऊन OTG हे नाव टाईप करायचं असतं आणि ते टाईप केल्याच्या नंतर ते एक ऑप्शन येत असतं आणि त्याला एक ऑन करून घ्यायचं असतं. ऑन केल्याच्या नंतर हा माईक कनेक्ट होऊन जातो. कनेक्ट झाला म्हणजे याच्यावर ग्रीन सिग्नल येतात. तुम्ही बघू शकता की ह्या माईकवर ग्रीन सिग्नल असन, तुम्हाला दिसत असेल ग्रीन सिग्नल असतं. आणि ग्रीन सिग्नल असल्याच्या नंतर तुम्ही याला 3 टॅब आहे, जरा जास्त आवाज होत असेल इकडं साईडला तर तुम्ही सिंगल बटन हे समजा मीडियम बटन दाबायचं असतं आणि जरा आवाज तुम्हाला जास्तच होत असेल, तुम्हाला पब्लिकमध्ये व्हिडिओ जर बनत असेल त्याला 3 टाईपचे तीनदा जर बटन दाबलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आवाज येणार नाही. आणि याची जी लेंथ आहे, जे रेंज आहे, ही खूप लांब प्रकारे. आता तुम्ही काय व्हिडिओ पब्लिशमध्ये किंवा अशा अडीअडचण ठिकाणीमध्ये बनता येत नव्हता, जेणेकरून तो माझा जो माईक होता तो मला चांगला नव्हता. आणि याचा जे असा फायदा आहे, मी कुठं बी जाऊ शकतो पब्लिशमध्ये. कॅमेरा एक ठिकाणी जर असला, मी आता इकडं सांगतो चालत येतोय तरी माझ्या आवाजाला काही फॉल्ट होणार नाही, आवाज जसा तसाच येत राहील. कमीत कमी 70 ते 80 फूट हा आवाज कॅप्चर करतो आणि एवढा भारी फायदा आहे की कॅमेरा हम करतो. दुसरा कोणत्याही प्रकारचा फायदा आपल्याला हे कॅमेरा म्हणजे माईकमधून फायदा आहे. एक मिनटं मागं पड. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता ही जी पिन काढलेली आहे आणि ही पिन म्हणजे आपण माईक चालू नाही, थोडक्यात माईक चालू नाही आणि तुम्ही आता माईक बिगर आवाज बघू शकता कशा प्रकारे आवाज येतोय. आणि हा माईक आता पहिले मी लावलेला होता तर त्याचा आवाज कसा येतोय, अशा प्रकारचा आपला आवाज कमी जास्त किंवा आवाज जरा वारं जर असलं तर आपला माईकचा आवाज येत नाही. आता मी जर लांब गेलो तर माईकचा आवाज कमी होणार आहे किंवा माझा जे आवाज आहे तुम्हाला कमी येईन ऐकू. आणि एखाद्या दिवस आता चिमण्या ओरडताय त्याचा आवाज तुम्हाला येत असतो, कोकिळाचा आवाज तुम्हाला येईन. म्हणजे अशा प्रकारे बाहेरचे पक्षी असो किंवा वारा असो किंवा पब्लिकमध्ये जे पब्लिक असतं ते बोलणारे असो, त्याचा आवाज तुम्हाला अशा जरा माईक जर नाही लावला तुम्हाला आवाज येईल. परंतु असं जर तुम्ही माईक जरा वापरला आणि तुम्हाला जर पब्लिकमध्ये किंवा व्हिडिओ बनायची किंवा कुठं बाहेर, तर तुम्हाला ह्या माईकचा आहे ना आवाज येणार नाही. तुम्ही हा माईक वापरा. हा माईक खूप स्वस्त आहे आणि यूट्यूबरसाठी अफोर्डेबल, म्हणजे कसं तुम्हाला परवडासारखं आहे. तर तुम्ही हा नक्की हा माईक, हा ग्रीन ऑराचा माईक आहे. मी असाच एक यूट्यूबवाले बाबाकडून हा माईक त्यांचा व्हिडिओ बघून घेतलेला होता. खूप चांगला आहे, तुम्ही वापरा. आणि याच्यामध्ये सिंगल पण येतो. सिंगल जरा घ्यायचं सर, सिंगल म्हणजे कसं OTG pin आणि हे असतो सिंगल, आणि हा 1600 रुपयाचा असतो. त्याच्यामुळं तसं महाग जातो. हे 2400 ते 2500 रुपये किंवा लगेच 2600 रुपयात तर हा माईक भेटतो. आणि चांगल्या प्रकारे दोन माईक भेटतात आणि हे एक OTG connector भेटतो. आणि याची ज्यामध्ये बॅटरी म्हणजे कसं हेडफोन आहे, तर याच्यामध्ये मी टाकलं समजा हे माईक टाकला म्हणजे याच्या ऑटोमॅटिक चार्जिंग जर कमी होईल असले चार्जिंग होऊन जाते. आणि याच्यामध्ये पर्सेंटेज बी टाकतात. आता इथं उजाडात तुम्हाला कळणार नाही किती पर्सेंटेज आहे. मी 99 म्हणजे पुरे 100% बॅटरी चार्जिंग केली होती. आणि आता हे 100% बॅटरी चार्जिंग केल्यामुळे मला काही कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला चार्जिंग, ह्या माईकची जर चार्जिंग जर संपली तर तुम्ही याच्यामध्ये असं टाकू शकता आणि चार्जिंग होऊ शकते. तुम्ही जर कुठं जरा जाऊस तो लोक म्हणजे व्हिडिओ बनायला जायचं आहे आणि चार्जिंग संपली, दुसरीकडे जाऊस तर लोक व्हिडिओची चार्जिंग फुल होऊन जाते. त्याच्यामुळं हा माईक तुम्हाला चांगला परवडासारखा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच यूट्यूब चॅनलवर आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.